हजरत सय्यद तुराबुल हक रहे उर्फ तुरुतप्रिय बाबा यांच्या यात्रेस मोठ्या हर्ष उल्हासामध्ये 2 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. या निमित्ताने दरवर्षी भाविक भक्ताच्या वतीने ठिकठिकाणातून संदल देखील काढण्यात येतात. त्यासोबतच विविध शासकीय कार्यालयामधून सुद्धा हे संदल काढून तुरतुरी बाबा यांना अभिवादन केले जाते. आज 4 फेब्रुवारी रोजी परभणी शहर महापालिका कर्मचारी यांच्या वतीने हा संदल काढण्यात आला. यावेळी महापालिका आयुक्त तृप्ती सामधोरे आणि उपायुक्त यांच्या हस्ते मानाचा संदल काढण्यात आला. मनपा परिसरातून सर्व कर्मचाऱ्यांनी ढोलताशांच्या गजरात दर्गाकडे या संदलच्या माध्यमातून प्रयाण केले. संदल कमिटीचे यावर्षीचे अध्यक्ष किरण गायकवाड, उपाध्यक्ष मनोहर भांगे, भीमराव लहाने, पिराजी हत्तीअंबिरे यांनी या संदलाच्या यशस्वीसाठी प्रयत्न केले आहेत.